आपल्या कानाला हात लावा तुम्ही, ते आता मात्र थंड झालेले असतील. पहा, बरेच जणांनी हात लगेच लावले पहा. आणि तुम्हाला पाहायला मिळेल कधी कधी आपण तीन प्रकार आहेत नितेश सर. पहिला प्रकार सांगतोय, आपण मॅच मध्ये एवढे दंगून गेलो असतो ना, समजत नाही आपल्याला, कोणाचा फोन येऊन गेला किंबहुना थंडी वाजते. दुसरा प्रकार हा आहे, आपण फक्त आणि फक्त एन्जॉय करत असतो मॅच, त्यामुळे जाणवत आहे. तिसरा प्रकार सगळ्यांनाच माहिती आहे, बाउंड्री लाईनच्या बाहेर जी एन्जॉयमेंट असते, एकदा ते पेट्रोल गेलं की थंडी काय आणि पाऊस काय, काही न देणंच नसतं. त्यामुळं आपण कदाचित तिसऱ्या प्रकारमध्ये मोडत नाही. फुलटॉस बॉल, फुल टोल वसूल करण्याचा प्रयत्न, परम आहेत त्या ठिकाणी, टिपला जातोय झेल. फर्स्ट विकेट डाऊन. पहिल्या चेंडूवर इथे मात्र मोठा मासा गळा साईश मात्रे. धावसंख्येवर पहिला हादरा बसला जातोय. आज या स्पर्धेची चर्चा नक्कीच केली जाणार. दमदार आयोजक आमचे रवींद्र दादा तांडेल आणि त्यांच्या समवेत सूरज दादा तांडेल यांच्या माध्यमातून साकारलेली स्पर्धा आपण पाहतोय. नवीन खेळाडू मैदानामध्ये आपण पाहतो मयूर ऑन स्ट्राईक. खराब बॉल आहे, इनसाइड आउट फटका खेळण्याचा प्रयत्न, बॉल हवेत आणि इथे मात्र दुसरा चेंडू, दुसरे विकेट्स आल्या पावली माघारी. व्हेरी फर्स्ट डिलिव्हरी, फलंदाज बॅक टू the pavilion.
ही संपत्ती आहे आमच्या दादांनी कमवलेल्या. अर्थातच सन्माननीय अरविंद दादा तांडेल माजी सरपंच आपण पाहतोय. आज त्यांच्या कामाचा आढावा आपण जर घेतला आणि करून दाखवलं, बोलून नाही तर करून दाखवतो आम्ही, आणि म्हणूनच जनतेने पुन्हा एकदा पसंती दिली त्यांनाच. अर्थातच त्यांचा सौभाग्य होती तुम्हा आम्हांच्या सर्वांच्याच परिचयाचा. अर्थातच अनिताताई अरविंद तांडेल आज थेट सरपंच म्हणून विराजमान आहेत. त्यांच्या कामाचा बोलबाला, हॅट्रिकची संधी, संधीचं सोनं केलंय. आणि इथे मात्र पाहतो आपण आजच्या रजनीची ही पहिली हॅट्रिक. आणखीन एक खेळाडू आल्या पावली माघारी. ट्रेन असं म्हणावं लागेल. आल्या पावली लगेच तू चल मै आया. एका बाजूनं आहे खेळाडू स्ट्राईक एंडला जयदीप, परंतु त्याच्या समोर जो खेळाडू येतोय तो थांबायलाच तयार नाही. त्याचं कारण ताकदीची गोलंदाजी, कौतुक करेन. आणि या स्पर्धेची दुसरी हॅट्रिक आहे. कालच्या दिवसामध्ये संदीप पाटील सोनारीचा सुपुत्र आपण पाहतोय पप्पू, त्यानं पहिली हॅट्रिक नोंदवली होती. आणि आज इथे मात्र आपण पाहतोय शक्ती ओवलेगावचा सुपुत्र, त्याच्या नावावर विकेट हॅट्रिकचा आणखीन एक रेकॉर्ड होल्ड झालेला आहे. हे क्रिकेट आहे आणि अप्रतिम स्पर्धा. चर्चा नक्कीच या षटकानंतर केली जाणार. आज व्यवस्थापक सुद्धा आपण पाहतोय ग्रामस्थ मंडळ करळ आणि त्यांच्या समेतच बरेचसे. इनसाइड आउट फटका खेचलाय, फक्त इनफिल्डला क्लिअर केलंय, सर्कलच्या बाहेर चेंडूला पाठवलंय आणि चेंडू जातो दणदण करत मैदानाच्या बाहेर. चौकार आल्या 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 मात्र चौकार पाहायला मिळतो आपल्याला. फलंदाज भूषण म्हात्रे या खेळाडूच्या माध्यमातून कित्येक वेळा पाहिलंय ओपनिंग करताना, कित्येक वेळा पाहिलं वन डाऊन साठी आज प्रमोट केलं होतं मयूरला, कारण पहिले मॅच त्याच खेळाडूने जिंकवले होते. किंबहुना मागच्या मॅच मध्ये सुद्धा दोन मोठे फटके खेचले होते, त्यामुळं आपली जागा सॅक्रिफाईस करून प्रमोट.